आज 3 रीट पीटीशन लागलेल्या होत्या. एक कुणबी सेना एक होती, एक आहिर सुवर्णकार समाजाची एक याचिका होती, एक माळी महासंघाची एक याचिका होती. अशा 3 रीट पीटीशन आज लिस्टेड होत्या. तर यामध्ये ज्या 3 याच्यामध्ये सिनियर ॲडव्होकेट अनिल अंतुरकर, त्याच्यानंतर व्यंकटेश धोंड आणि त्यानंतर अखिलेश दुबे या 3 सिनियर काउन्सिलनी तिथं युक्तिवाद केला. हा GRच्या संदर्भामध्ये 2 सप्टेंबरच्या GR संदर्भामध्ये याच्या आधी आणि मराठा कुणबी कुणबी मराठा दाखले देण्याच्या संदर्भामध्ये आत्तापर्यंत काय झालेलं आहे, मराठा समाजाचं सामाजिक शैक्षणिक मागासलेपण
नाही, मला थेट मुद्द्यावर या. आपण आज कोर्टामध्ये दोन महत्वाचे निरीक्षण कोर्टानं नोंदवले की म्हणजे की सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की मराठा कुणबी किंवा ही प्रोसिजरल पार्ट आहे, या प्रोसिजरल पार्टवर आत्ताच तुम्ही या स्टेजला आक्षेप घेणं कितपत योग्य आहे, हा जो उच्च न्यायालयाने सवाल उपस्थित केला, काय सांगाल त्याबद्दल?
ना, याच्यामध्ये प्रायमरी स्टेजला आम्ही आता इंटरिम स्टे देऊ शकत नाही. Let government file an affidavit, गव्हर्नमेंटला त्यांचं प्रतिज्ञापत्र तुमच्या याचिकेवर तुमचं म्हणणं सादर करून द्या, त्यानंतर आम्ही इंटरिम स्टे द्यायचा का नाही हा हे ठरवू. त्यामुळं आज माननीय उच्च न्यायालयाने सर्वांना सांगितलेलं आहे की स्टेट गव्हर्नमेंटने 4 आठवड्यामध्ये या सर्व ज्या याचिका आहेत त्या याचिकेवर तुमचं उत्तर सादर करा आणि त्यानंतर मग आपण ही जी या याचिका आहे हा विषय ठरवला जाईल.
हो, पण याचसोबत उच्च न्यायालयाने महाधिवक्ता डॉक्टर बीरेंद्र सराफ यांना ही विचारणा सुद्धा केली होती. आणखी त्यांनी सांगितले की हो, मेरिटवर आमचा या याचिकांना विरोध आहे, राज्य सरकार घेतलेल्या निर्णयावर ठाम आहे, हाही उल्लेख त्यांनी केला.
हा नक्कीच, कारण की AG आहेत, सरकारचा तो GR आहे, तो GR कसा सरकारने जी न्यायालयीन प्रक्रिया किंवा जी कॉन्स्टिट्युशनल प्रोसेस आर्टिकल 164ला डावलून सरकारने त्या अधिकारामध्ये जाऊन हा GR काढलेला आहे. अशा बऱ्याच या गोष्टीमध्ये मी जात नाही आहे खोलवर. बीरेंद्र सराफांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही याला अपोज करतो. हे जे याचिका करते आहेत ह्यांना लोकच नाही आहे, हे ॲग्रीव्ड पार्टी नाही आहेत, त्यामुळं याच्यावर सविस्तर ॲफिडेव्हिट त्यांनी जास्त बोलण्यास तिथं जास्त बोलले नाहीत. ते म्हणले आम्ही सविस्तर ॲफिडेव्हिट आमचं म्हणणं प्रतिज्ञापत्रामध्ये आम्ही सादर करू.
एक महत्वाचा उल्लेख मुख्य न्यायमूर्तींनी आज कोर्टात केला.
आणि त्यानंतर
ज्यावेळेस निकालपत्राचं वाचन सुरू होतं, डिटेक्शन सुरू होतं, तर त्यामध्ये मंडल आयोगाचा त्यांनी उल्लेख केला, त्याच्या रेफरन्सेसचा उल्लेख केला, काय सांगाल?
याच्यामध्ये मंडल आयोगाच्या आधीचे पण कालेलकर आयोग, BD Deshmukh committee, मंडल आयोग, त्याच्यानंतर नारायण राणे कमिटीने दिलेलं आरक्षण, गायकवाड कमिटीने दिलेलं आरक्षण आणि ते फेटाळलं होतं. सुप्रीम कोर्टाने किती वेळा फेटावलं याचा सगळा उहापोह आज धोंड सरांनी तिथं हे केला. परंतु आज हे प्रायमरी स्टेजचं मॅटर होतं, यासाठी कोर्टाने सांगितलं की स्टेट गव्हर्नमेंटचं प्रतिज्ञापत्र येत नाही, स्टेट गव्हर्नमेंटचं ॲफिडेव्हिट येत नाही, त्यांची बाजू ऐकल्याशिवाय आम्ही यामध्ये आत्ता तुम्हाला इंटरिम रिलीफ देऊ शकत नाही. राज्य सरकारला 4 आठवड्याचा वेळ दिलेला आहे आणि त्यानंतर ही तारीख लागेल.
हो, पण या सगळ्या प्रकरणामध्ये गंगाधर काळकुटे यांनी ऑलरेडी कॅवेट दाखल केलेली आहे, हस्तक्षेप याचिका सुद्धा आज केली, आज लाखे म्हणून त्यांनी केले, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या याचिका आज येताच आहे, पण कोर्ट काही एंटरटेन करायला तयार नाहीये. म्हणजे हा एकंदरीत राज्य सरकारच्या निर्णयाला सपोर्ट आणि मराठा समाजाला दिलासा असं म्हणायचं का?
नाही, ते साहजिकच आहे. शेवटी हा जो गव्हर्नमेंटचा जो जीआर आहे, शासन निर्णय आहे, त्याच्यामुळं जो व्यथित होणारा ओबीसी समाज आहे त्याच्या या रीट पिटिशन आहे आणि तो ज्यांच्यासाठी आहे, मग लाखे पाटील असतील, काळकुटे असतील, असे आजचे जे इंटरिम ॲप्लिकेशन इंटरव्हेन्शन होते ते आज आलो केलेले आहेत, कोर्टाने सांगितलेलं आहे. पण आम्ही आलो करतो आजच्या दिवस, आज शेवटचा सांगितलं आहे, याच्या पुढं कुठली रीट पिटिशन किंवा कुठलं इंटरव्हेन्शन ते आलो करणार नाही आहेत. आणि त्याच्यावर कोर्टाने असं पण पुढं जाऊन सांगितलं आहे, आम्हाला गरज लागली एखादा कायदेशीर इश्यू तुम्ही सांगत असाल तर आम्ही तुम्हाला तो ऐकण्याचा अधिकार तो आमच्याकडे आम्ही राखीव ठेवतो, त्यानंतर आम्ही तुम्हाला ऐकू.
कोर्टाने एक महत्वाचा सवाल उपस्थित केला होता या सुनावणी दरम्यान की या सगळ्या प्रकरणामध्ये हे असं असं होईल असं ॲझ्युम करून तुम्ही जो युक्तिवाद करताय तो कितपत योग्य आहे? म्हणजे खरोखर उल्लंघन जर का होत असेल या निर्णयाचं, अध्यादेशाचं, तर मग तुम्ही येऊ शकतात.
नाही, आता हे खूप प्री मॅच्युअर्ड आपल्याला म्हणावं लागेल. कोर्ट शेवटी युक्तिवाद करताना काही ऑब्जेक्शन किंवा काही निरीक्षणं हे नोंदवतं, हे याला अपोज करणाऱ्यांचं पण नोंदवेल किंवा स्टेटचं पण नोंदवेल. त्यामुळे आत्ताच आपण या निष्कर्षापर्यंत येणं योग्य नाही आहे. पण आज आमच्यासाठी एक जमेची बाब अशी आहे की स्टेटला रिप्लाय अफिडेव्हिट फाईल करायला लावलेलं आहे. आणखीन जे काय आणखीन एक कुणबी समाजोन्नती संघाची एक रीट पिटिशन होती, आज ती पण दाखल करून घेतलेली आहे. आणि काही इंटरव्हेन्शन ॲप्लिकेशन होते, काही सपोर्ट करणारे होते, काही विरोध करणारे होते, ते पण आज कोर्टाने ॲक्सेप्ट केलेले आहेत.
धन्यवाद.
तोपर्यंत प्रमाणपत्र दिले जातील.
नाही, प्रमाणपत्रांची आता ती प्रोसेस चालू झालेली आहे, पण त्याच्या हैदराबादच्या जीआर संदर्भामधली अजून SOP आलेली नाही आहे. प्रतिज्ञापत्र कशी द्यायची त्याची अजून SOP performa आलेला नाही आहे. काही ठिकाणी आता तो दिसतोय, त्यामुळं आता ते प्रतिज्ञापत्र द्यायचं ते नक्की जीआर आला, त्याला आत्तापर्यंत कुठला स्टे नाही आहे आणि त्यामुळं ते मला वाटतं की ते चालू राहील ही प्रोसेस. पण त्याला शेवटी आम्ही पण आमच्या प्रेयरमध्ये करू की 2 सप्टेंबर नंतर जे जे काय सर्टिफिकेट्स दिलेले आहेत ते इनऑपरेटिव्ह करा किंवा ते रद्द करा, तो आमच्याकडे तो एक हक्क राहील.